नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरमधील हिंसेनंतर एक महिना उलटत असतानाच काँग्रेसकडून समाजात शांतता आणि एकतेचा संदेश देण्यासाठी सद्भावना शांती यात्रेचे आयोजन करण्यात आले असून ही यात्रा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. पाहूया याची विशेष रिपोर्ट.
सतरा मार्च रोजी नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर काँग्रेसने समाजात शांततेचा संदेश देण्यासाठी नागपूरमध्ये भव्य सद्भावना शांती यात्रा काढली. या यात्रेचे नेतृत्व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. शहरातील गांधीगेट परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेची सुरुवात झाली. रघुपती राघव राजाराम या भजनाच्या आवाजात ही यात्रा रजवाडा पॅलेसपर्यंत शांततेने काढण्यात आली. या यात्रेत काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला, आमदार विजय वडेट्टीवार आणि विदर्भातील अनेक खासदार, आमदार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटले, परिस्थितीत समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात असून आम्ही मात्र काँग्रेस समाजाला एकत्र आणण्याचे कार्य करत आहोत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
काँग्रेसच्या या शांती यात्रेचा उद्देश होता समाजात पुन्हा एकदा एकतेचा संदेश पोहोचवण्याचा. हिंसेने हादरलेल्या नागपूरमध्ये या यात्रेमुळे सौहार्दाचे वातावरण तयार होण्यास मदत होईल, अशी आशा काँग्रेस नेतृत्वाने व्यक्त केली आहे.